दहिसर पोलीस ठाणे येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व वरिष्ठ अधिकारी यांच्या संकल्पनेनं दहिसर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांची तक्राराचे निवारण त्वरित व्हावे म्हणून एक अनोखी मोहीम राबवण्यात येते आहे. दहिसर पोलीस ठाणेतर्फे आजपासून सलग तीन दिवस तक्रार निवारण मोहीम असणार आहे. यात नागरिकांचा देखील उत्तम प्रतिसाद मिळत असून यानं पोलीस व नागरिकांमधला विश्वास वाढेल असं मत दहिसर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी व्यक्त केलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
असलं पाहिजे काका. दहिसर पोलीस ठाणे येथे अ, नागरिक तक्रार निवारण अ, मोहीम सलग तीन दिवस राबवण्यात येतात. आपल्यासोबत दहिसर पोलीस ठाण्याचे अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, अ, काय म्हणाल, म्हणजे कसल्या जे आपला पुढाकार घेतलेला आहे, त- नागरिकांची जे तक्रार आहे त्याचं अ, त्वरित अ, निवारण करावं, तर काय त्याबद्दल म्हणाल आपण?
नागरिक वेगवेगळे अर्ज करत असतात, काही साध्या स्वरूपाचे अर्ज असतात, आजूबाजूचे किरकोळ स्वरूपाचे भांडणं असतात, काही लोकांचे काही फसवणुका झालेल्या असतात, या संदर्भामध्ये अर्ज आलेले असतात. तर त्या अर्जाची तात्काळ दखल घेऊन त्याचं निराकरण व्हावं या अनुषंगानं माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज पंधरा जानेवारी, सोळा जानेवारी आणि सतरा जानेवारी असे तीन दिवसाचा ही विशेष मोहीम या ठिकाणी हाती घेतलेली आहे, जेणेकरून सर्व नागरिकांना या ठिकाणी येऊन काही त्यांच्या तक्रारी असतील, अर्ज असतील, त्याचा आम्ही दखल घेऊन इमिजिएट कारवाई करीत आहे.
नागरिकांचा कसा प्रसिदा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे या मोहिमेला?
अतिशय छान, उत्तम तसा प्रतिसाद आहे आणि आम्ही सुद्धा त्या पद्धतीनं डेली काम करतच असतो, तरीसुद्धा एक विशेष मोहीम म्हणून नागरिकांच्यामध्ये की पोलिसाबद्दलचं हे आपले संबंध आहेत अधिक दृढ व्हावेत आणि त्यांना पोलिसाच्या कार्यपद्धतीबद्दल आणखी विश्वास निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
पोलीस आणि नागरिकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा म्हणून हे मोहीम दहिसर पोलीस ठाणे यांच्याकडनं घेत घेण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन विश किशोर गायकवाडसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.